चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली रात्री बारा वाजता अखंड भारताचे दोन तुकडे झाले, ते म्हणजे भारत आणि पाकिस्तान. त्या फाळणीच्या जखमा अजूनही तशाच ओल्या आहेत. त्या वेदना कशा काय विसरता येतील? नेमका याच विषयावर आधारित असा कार्यक्रम वीर हनुमान चौकात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते होते संजय पुरंदरे.
की माझ्या घरातला एक मुलगा मी वीर करीन आणि तो नवस फेडायला या चौकामध्ये मंडळी यायची, माझा मुलगा वीर म्हणून देवाला मी समर्पित केलाय. आणि त्या वीराने काय करायचं? वीराने लढायचं. तो हा वीर मारुती, तो हा वीर मारुती चौक. महाभारतातली एक घटना. वनवास संपला, पांडव परत आले, मान खाली घालून आणि मागणं मागितलं, माझं राज्य मला द्या. वनवास संपल्यानंतरही त्यांना सांगण्यात आलं की सुईच्या टोकावर मावेल एवढं सुद्धा तुला राज्य मिळणार नाही तुम्हाला. तो धर्मराज मान खाली घालून होता. सर्वजण चिंताक्रांत होते, विचार करत होते काय करायचं, काहीच मिळत नाहीये, काहीच मिळत नाहीये, एवढीशी भूमी सुद्धा मिळत नाहीये. आणि मग सगळेजण म्हणायला लागले, नको युद्ध करायला, पदरात पाडून घेऊया ना, कशाला लढायचं, कशाला रक्तपात करायचा, नको लढाई, आपलेच बंधू आहेत, जे मिळेल ते पदरात घेऊन, नाही मिळेल तरी समाधानाने राहू, आनंदात सुखात राहू, झालं गेलं विसरून जाऊ, सुखात राहू. धर्मराजांनी सांगितल्यावर सगळेजण म्हणायला लागले, हो हो, नको भांडायला, नको आपलं राज्य मागायला, नको आपली भूमी मागायला, नको युद्ध. आणि मग कृष्ण तिथे उपस्थित होता. कृष्ण असं, भगवान कृष्ण असे म्हणाले, हो हो हो, बरोबर आहे, नको भांडायला, नको आपल्याला भूमी मागायला. आणि त्यावेळेस ती द्रौपदी ती अत्यंत रागाने त्या कृष्णाकडे बघत म्हणाली, कृष्णा अरे बारा वर्ष केस मोकळे सोडून मी फिरती आहे, बाकीचे सगळे जण मान खाली घालून बसलेत, पण तू सुद्धा. आणि कृष्ण हसत हसत म्हणाला, होय द्रौपदी, मुद्दाम मी तुझ्या मनामध्ये तो वणवा अजून जिवंत आहे का हे बघण्यासाठीच प्रसिद्ध मी परीक्षा घेतली. वेदना विसरून कसं चालेल? आज आणि उद्या, उद्या तर जल्लोष आहे स्वातंत्र्याचा, कारण स्वातंत्र्याचं महत्व फार मोठं आहे. पण आजचा दिवस हा इतिहास लक्षात ठेवण्याचा, इतिहासाची उजळणी करण्याचा आणि इतिहासा इतिहासाच्या संदर्भात.
आपली माहिती घेण्याचा असा विषय आहे. कारण इतिहास अभ्यासल्याशिवाय, इतिहास लक्षात घेतल्याशिवाय, त्याचा अर्थ लक्षात घेतल्याशिवाय भविष्यकाळ उज्ज्वल घडवताच येणार नाही.
यासोबतच अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
शब्दाला पण मान कोण देणार? पुरे पुरे आता शब्दांचे खेळ, पोकळ तत्वांचा पुरे डामडौल, भारतीयता तारक जगता, विचार हाच सुजाण, वीरा घे धनुबाण.
चौदा ऑगस्टच्या संध्याकाळी अखंड भारताची जी एकोणीसशे सत्तेचाळीसच्या चौदा ऑगस्टला रात्री बारा वाजता फाळणी झाली, अखंड हिंदुस्थानचं दोन तुकड्यांमध्ये रूपांतर केलं गेलं. एक हिंदुस्थान आणि एक पाकिस्तान ज्या ठिकाणी निर्मिले गेले, त्या दिवसा त्या क्षणापर्यंत हा हिंदुस्थान अखंड होता आणि ही स्मृती आजच्या पिढीमध्ये सतत सहासष्ट सदुसष्ट वर्ष जागृत राहावी म्हणून दरवर्षी चौदा ऑगस्टच्या रात्री हा कार्यक्रम धर्मजागरण मंचाच्या वतीने आयोजित केला जातो. यंदाच्या वर्षी या कार्यक्रमामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी आणि रमणबाग शाळेचे माननीय मुख्याध्यापक पुरंदरे सर यांचं प्रमुख वक्ता म्हणून भाषण झालेलं होतं. तरुणांच्या मनामध्ये देशभावना जागृत आहेच, परंतु जुन्या वेदना या विसरून आजच्या तरुण पिढीला चालणार नाही. इतिहासाची माहिती मनामध्ये असताना सुद्धा इथून पुढे या देशाचं अखंडत्व अबाधित राहण्यासाठी आणि झालेल्या जखमा भरून काढण्यासाठी किंवा त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी या तरुणांच्या मनामध्ये जे निखारे फुलवायचे आहेत ते काम आजच्या दिवसाच्या या निमित्ताने या ठिकाणी केलं गेलं. यावर्षी या कार्यक्रमाचे जे वक्ते होते त्यांनी तरुणांच्या मनामध्ये जागृती निर्माण केली आणि त्यांच्या मनामध्ये असलेला अंकुर कोंब रूपाने बाहेर येईल आणि हा अखंड हिंदुस्थानचं स्वप्न आज नाही तर उद्या नक्की साकार होईल.